नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. चला आता तुम्हाला आज ना ऑटो दाखवतो मी. ऑटो कसा फिट करायचा स्टार्टरला तुम्हाला सांगतो मी. थोडक्यात थोडीशी माहिती देतो की तुम्हाला घरच्या घरी तुम्ही कसं फिट करू शकता. त्यासाठी ऑटो तुम्ही बघा आता, आणि त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे पूर्ण की तुम्हाला ऑटो कसा फिट करायचा आहे तो स्टार्टरचा. हा जो ऑटो आहे ना, हा साडेसातच्या मोटरीचा ऑटो आहे. साडेसातला पाचला दोन्हीला पण चालतो हा. ते आता याच्यावरती आहे ना ॲटोवर पूर्ण व्यवस्थित लिहिलेलं आहे की तुम्हाला निळी वायर कुठे जोडायची, पिवळी वायर कुठे जोडायची आणि लाल वायर कोणत्या साईडला जोडायची. खाली हिरवी आणि काळी वायर दिलेली आहे. तर इथं जे मार्क केलेलं आहे, मार्किंग केलेलं आहे ना इथं, हे बघा, इथं वायर नाही जोडायची. काही ॲटोमध्ये सहा वायर असतात, काहीमध्ये सात वायर असतात. सात वायर असेल तर ह्या ठिकाणी ती जोडायची असती आणि सहा असेल तर ती जोडायची गरज नाही पडत. तर अशा पद्धतीनं हा ऑटो आपण घरच्या घरी स्टार्टरला जोडू शकतो. आता हे बघा, इथं हा स्टार्टर दाखवलेला आहे. ॲटोचा जो बॉक्स आहे या बॉक्सवरती स्टार्टर दाखवलेला आहे. हे बघ, ते ह्या साईडला ॲटो आहे, ॲटोतून ज्या वायर येत आहे त्या तुम्हाला स्टार्टरमध्ये एकदम व्यवस्थित दाखवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही स्वतःहून तुमच्या स्टार्टरमध्ये ॲटो फिट करू शकता. एकदम सोपं आहे आणि ॲटो पण चांगल्या क्वालिटीचा आहे. आता हा जो ॲटो आहे बुलेट ऑटो आहे, हा बुलेट कंपनीचा ॲटो आहे. याची सहा महिने वॉरंटी येते, replace piece to piece replace होतो हा. आणि शक्यतो याला काही प्रॉब्लेम्स येत नाही, कारण मी आता माझ्या घरच्या मोटरीला जोडलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं पाहायला भेटेल. दादा तुम्ही काय करा माहिती आहे का, ह्या ॲटोचा एक स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. म्हणजे हा ॲटो असेल किंवा तुमच्याकडं दुसरा कोणत्याही कंपनीचा ॲटो असेल तर तुम्ही ह्या पद्धतीनं बसू शकता. आणि याच्यावर सगळं माहिती लिहिलेली आहे. आणि ह्या ॲटोला आहे ना सहा वायरी, इकडं तीन आहे आणि ह्या साईडला तीन आहे. ह्या कशा बसवायच्या आहे हे सुद्धा याच्यामध्ये दाखवलेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीनं ॲटो फिट करू शकता. आणि चला आता तुम्हाला माझ्या पी टीचं मध्ये जो ॲटो बसवलेला आहे, आपण बुलेट ॲटोच बसवलेला आहे स्टार्टरला. चला आता तो दाखवतो, तो तुम्ही बघा, हे तुमच्या पण लक्षात येईल. ही आपल्या मोटरीची पेटी आहे. तर इथं हे बघा, हा बुलेट ऑटो आपण बसवलेला आहे. तर याच्यामध्ये हिरवी लाईट चालू आहे, आता मोटर चालू आहे आपली. हे बघा, स्टार्टरचं टाकलेलं आहे, मोटर चालू आहे. तर आपण आलो आहे बंद करायला. पहिले ना ॲटो बंद करू आणि फ्यूज काढू. आपण काय केलं आता, सगळे फ्यू फ्यूज काढून घेतले, मोटर बंद केली. ॲटो अशा पद्धतीने वायरिंग करायचं आहे. बघा खाली वायरिंग आहे, तुम्ही पेटीमध्ये बघा कोणत्या वायरी कुठे गेलेल्या आहे.
याच्यामध्ये सगळ्या वायरी दाखवलेल्या राहत्या आणि याचं एक मॅन्युअल पण दिलेलं राहतं ऑटोवरती तुम्हाला. अशा पद्धतीने ऑटो तुम्ही घरच्या घरी ब बसवू शकता. याला काही वायरमॅनची गरज पडत नाही तुम्हाला, तुम्ही स्वतः बसवू शकता, एकदम सोपं आहे. मध्ये आपल्या घरच्या मोटरीला बसवलेला आहे आपण हा ऑटो आणि घरच्या घरी बसवलेला आहे मी हा. सगळ्या वायरी अशा या पद्धतीनं बसवलेले आहे.
तर अशा पद्धतीनं तुम्ही ऑटो फिट करू शकता. हे बघा, इथं आपली मोटर आहे. आणि अजून एक माहिती तुम्हाला देतो थोडीशी. जर तुमचं जर ड्रीप असेल कांद्याला, त्याला जर ड्रीप केलेला असेल ना, तर मोटरीला ना एक जाळी भेटते दुकानामध्ये, ती जाळी लावायची फुटबॉलला. म्हणजे काय होतं, आपलं ड्रीप चोकअप होत नाही. जर तुमचं फिल्टर नसेल तर, फिल्टर असेल तर हरकत नाही, फिल्टर नसेल तर ती जाळी बसवायची, ड्रीप तुमचं चोकअप होत नाही. आता पूर्ण आपली आता माहिती देऊन झालेली आहे. व्हिडिओ मस्त बनवलेला आहे. माझ्या व्हिडिओमध्ये मी तेच व्हिडिओ बनवतो ज्याचा मला अनुभव आहे आणि मी स्वतः प्रयोग केलेला आहे, असेच व्हिडिओ बनवून टाकत असतो. त्यातून तुम्हाला पण थोडीशी माहिती भेटते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.